नमस्कार. तर आज म्हण घेऊया, करून गेला राव पण बदनाम झाला गाव. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी मोठ्या हुद्द्यावरची किंवा अंगात शक्ती असलेली व्यक्ती चूक करते, परंतु त्याचे परिणाम मात्र दुसऱ्या कोणाला तरी भोगावे लागतात. आता उदाहरण सांगते हं. त्या मुलीने हनीमूनला मेघालयला गेल्यावरती आपल्या पतीचा खून केला आणि बदनाम झालं मेघालय सरकार. किंवा त्या प्रसिद्ध कॉलेजमध्ये काही गुंडांनी मारामाऱ्या, खून केले, बदनाम झालं ते कॉलेज. किंवा त्या प्रसिद्ध हॉस्पिटलच्या वॉर्ड बॉयने त्या डॉक्टरणींशी अतिशय वाईट आणि घाणेरडे कृत्य केले आणि त्यामुळे ते प्रसिद्ध हॉस्पिटल बदनाम झाले. करून गेला राव आणि बदनाम झालं गाव. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.